मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्यात आज मौनी अमावस्येला दुसरं शाही स्नान होत आहे. महानिर्वाणी पंचायती आखाडा आणि शंभू पंचायती अटल आखाड्यांनी पहाटे अमृत स्नान केलं. 13 आखाड्यांना स्नान करण्यासाठी क्रम ठरवून देण्यात आला आहे. भाविकांनी विशिष्ट घाटाचा आग्रह न धरता उपलब्ध घाटांवर स्नान करण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. तत्पूर्वी आज पहाटे संगमावर उद्भवलेल्या चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थितीनंतर आता परिस्थिती नियंत्रणात आहे आणि भाविक सर्व घाटांवर शांततेत पवित्र स्नान करत असून लोकांनी संयम बाळगावा आणि नजीकच्या घाटावर स्नान करावं तसंच प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली आहे. आतापर्यंत 2 कोटी 78 लाख लोकांनी शाही स्नान केल्याची माहिती आहे. आपले महाविद्यालय मोठे होत असताना विधी प्रक्रियेमध्ये देखील परिवर्तन आलं पाहिजे. त्यात तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर कसा होईल याचा विचार झाला पाहिजे. यामध्ये वेळ हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना सामान्य माणसाचा जो न्याय अपेक्षित होता त्यासाठी प्रयत्न होण्याची गरज आहे. त्यादृष्टीनं सामान्यांना वेळेत न्याय देणारे विद्यार्थी या महाविद्यालयातून घडावे अशी अपेक्षा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल व्यक्त केली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शताब्दी महोत्सव समारंभाचं उद्घाटन महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गुइलन बॅरे सिंड्रोम GBSच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयात विशेष व्यवस्था निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहे. या आजाराची सामान्य लक्षणं आढळल्यास नागरिकांनी तात्काळ सरकारी रुग्णालयात तपासणी करून प्रतिबंधात्मक उपाय करण्याचं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं 100रावं यशस्वी प्रक्षेपण केलंय. श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून आज सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी GSLV F-15 या क्षेपणास्त्राद्वारे NVS-02 हा उपग्रह अवकाशात झेपावला. दूरसंचार आणि हवामानाच्या अचूक अंदाजासाठी हा उपग्रह काम करेल. राष्ट्रीय क्रीडा महोत्सवातून एक भारत श्रेष्ठ भारतचं सुंदर चित्र दिसत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. उत्तराखंडमधल्या देहरादून इथल्या महाराणा प्रताप मैदानावर काल 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. 14 फेब्रुवारीपर्यंत या स्पर्धा घेण्यात येणार आहे. भारत आणि इंग्लंडच्या पुरुष क्रिकेट संघादरम्यान झालेल्या सामन्यात काल इंग्लंडनं भारताचा 26 धावांनी पराभव केला. मालिकेत भारत 2-1 न आघाडीवर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.